आदरणीय चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
त्याला बोलव नंतर, ईशानला बोलव नंतर. हा. झाली वन साइड मारा 40-7.
आणि आता आपले सर्वांचे लाडके शिवसेना उपनेते आणि माजी आमदार सन्माननीय सदानंदजी चव्हाण साहेब यांना या ठिकाणी आम्ही सन्मानित करीत आहोत. मी विनंती करतो नंदकुमार शिंदे, एल.के.
परत चालू केला नाही काय?
शिंदे यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आदरणीय
परत चालू केला. स्टोरेज फुल झालेलं. काय? स्टोरेज फुल झालं, परत चालू करायला लागलं.
ज्याच्या कर्तृत्वाकडे हात फिरतात, ज्याच्या कर्तृत्वाचे हात आभाळाला फिरतात, तो माणूस यशस्वी होतो.
स्टोरेज फुल, स्टोरेज फुल होतं, लाईव्ह आहे. अरे आता
पण आभाळाला हात लावून सुद्धा ज्याचे पाय जमिनीवर असतात तोच खरा मोठा माणूस ठरतो, असे आमचे चव्हाण साहेब यांचा छोटासा सन्मान आम्ही केलेला आहे.
नाही.
त्याचप्रमाणे आनंद पवार यांचाही या ठिकाणी आम्ही सन्मान करीत आहोत. एल.के. शिंदे आणि बाबा शिंदे यांच्या शुभ हस्ते.
तालुका प्रमुख सन्माननीय संदेश आयरे यांनाही आम्ही यांचाही या ठिकाणी नंदकुमार शिंदे सन्मानित करतील. सन्माननीय संदेशजी आयरे. सन्माननीय, त्याचप्रमाणे सन्माननीय राकेश राव शिंदे गटनेते यांचा सन्मान राजेश शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात येत आहे. राकेशजी शिंदे.
हॅलो, अंतिम सामन्यासाठी तिसरा आणि अंतिम पुकार. वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी अ विरुद्ध चालू सामन्यातील विजेता संघ. चालू सामन्यातील विजेता संघ हा क्रीडांगणावरच थांबेल याची नोंद दोन्ही संघांनी घ्यायची आहे. वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी अ आपल्याला तिसरा आणि अंतिम पुकार.
या ठिकाणी
महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा. चिपळूण तालुका निवड चाचणी स्पर्धा 2026 सह्याद्री वोॅरिअर्स ओवळी यांच्या संयुक्तपणे या ठिकाणी आयोजित केली आणि त्याचा अंतिम सामना आता थोड्याच वेळात सुरू होणार आहे. त्या आजच्या स्पर्धेच्या दरम्यान या ठिकाणी भेट देण्यासाठी उपस्थित सन्मान्य आमचे अनंतराव पवार, सन्मान्य आमचे तालुका प्रमुख संदेश जाहीर, राकेशजी शिंदे, नगरसेवक सन्मान्य आमचे निहार कोवळे, झेलके दादा आणि सर्वच आमचे वॉरियर्स, सह्याद्री वॉरियर्सचे सर्व पदाधिकारी, राजेश शिंदे, सर्व खेळाडू, पंच, क्रीडा रसिक बंधू आणि भगिनी. मला वाटतं गेल्या वर्षी पण होती म्हणजे स्पर्धा, कबड्डी स्पर्धा पण होती.
अचानकपणे मला वाटतं या 2-3 दिवसामध्ये या ठिकाणी ही स्पर्धा जाहीर झाली आणि त्याचा मान आपल्या ओवळी गावाला मिळाला आणि अत्यंत कमी वेळामध्ये ही स्पर्धेचे नियोजन आपण केलं आणि भव्यदिव्य स्पर्धा मोठी ज्या पद्धतीने आपण तयारी करतो त्या पद्धतीने तयारी केली आणि मला वाटतं आता ही अंतिम टप्प्यामध्ये आज ही चाचणी स्पर्धा संपणार आहे. आणि या भागातील मला वाटतं या पूर्व विभागातील या सर्व गावांमध्ये आपल्या या तरुण वर्गाच्या मध्ये कबड्डीवरचं प्रेम किती दृढ आहे त्याचं हे प्रत्यक्ष उदाहरण आहे. मला वाटतं गेल्या माझ्या राजकीय सामाजिक कारकिर्दीमध्ये मला वाटतं मागची सुरुवातच रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत कबड्डी क्रिकेट याच्यामध्ये गेली. आता थोडंसं आपण त्यात आम्ही आता सिनियर मोठ झालो ना, आमचे वय झालं आता, तेव्हा जास्त वेळ तो स्टॅमिना राहत नाही, कारण त्यावेळेस आम्ही 2-2, 3-3 वाजेपर्यंत मला वाटतं आमच्या त्या दळवटणे बागवाडीमध्ये एक स्पर्धा होती आणि रात्रीची ती मारामार, पंचांची मार बाई आपला बैकर, ह्या सर्व आम्ही अनुभवलेल्या आहेत. आणि खरं आहे आपल्या भागातून खेळाडू निर्माण झाले. या ठिकाणी आमचा स्वप्नील शिंदेचा सत्कार झाला, बऱ्याचशा खेळाडूंचा सत्कार झाला. आपल्या भूमीला उपजतच हा आपला एक वारसा मिळालेला आहे आणि त्याच्यामधून आपल्या देशाला एक चांगल्या पद्धतीचा खेळाडू आपण इथपासून उपलब्ध करून दिले. विशेषतः अशोकरावांचं नाव घ्यायला पाहिजे. आपल्या देश एशिया आपल्या याच्या कपमध्ये आपण त्यावेळेस केलं होतं आणि म्हणून स्पर्धेला उपस्थित राहण्याची संधी राजेश शिंदे आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी दिली, त्यांना धन्यवाद देतो. स्पर्धेला मनपूर्वक शुभेच्छा. स्पर्धेमध्ये जे खेळाडू सिलेक्ट होतील त्यांना सुद्धा त्यांच्या भावी वाटचालीसाठी क्रीडा क्षेत्रामध्ये मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.
हॅलो, वाघजाई कोळकेवाडी, कृपया क्रीडांगणाचा ताबा घ्या. वाघजाई कोळकेवाडी.
11-10. चल तर काय खेळायचं तुला? मग चल काढूया जरा. एवढा वेळ थांबलोय, थांबू आता.
खिशात आहे, खिशात आहे.
कबड्डीचा किंग आमचा अजिंक्य पवार.